नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये खुनाचं सत्र सुरू आहे. म्हणजे प्रत्येक 15 दिवसाला, महिन्याला कोणाचा नाही कोणाचा खून होतोय असं एकंदरीत चित्र निर्माण झालेलं आहे. इंदापूर तालुक्यात कायदा सुव्यवस्था किती ढासळली याचं हे उत्तम उदाहरण आहे की इंदापूरच्या काही भागामध्ये वाळूचा जो धंदा आहे हा तेजीत आहे आणि वाळू धंद्यामुळे तसंच इतर 2 नंबर धंद्यामुळे खून, मारामाऱ्या याची सुरुवात झालेली आहे. म्हणजे एवढे वर्ष इंदापूर शांत होतं, त्या इंदापूरला आता कुठंतरी पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. आपण पाहिलं की मागल्या 10 वर्षापूर्वी एक अशाच प्रकारे खूनसत्र सुरू होतं, त्यानंतर आता पुन्हा हे सुरू झालं. आपण काल पाहिलं की खोरोची इथं जो खोरोची म्हणजे इंदापूर तालुक्यातल्या वालचंदनगर जंक्शनच्या जवळ असलेलं खोरोची हे गाव, या ठिकाणी जो खून झाला, तर हा खून कशावरनं झाला ते आपण काल पाहिलं होतं की वाळू वर्चस्व याच्या वादातून खून झाला होता. परंतु आता गोळीबार कसा झाला ते पाहिलं होतं, तर आता खून कशा प्रकारे झाला ते देखील आपण आजच्या ह्याच्यामध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. इंदापूर तालुक्याच्या अनेक भागांमध्ये गुन्हेगारी कृतीचा कळस झालेला आहे. ते इंदापूर तालुक्याला 3 पोलीस स्टेशन आहेत. जंक्शन वालचंदनगर एक आहे, भिगवण एक आहे, इंदापूर पोलीस स्टेशन एक आहे, त्याच्या चौक्या देखील आउटपोस्ट देखील आहे. वालचंदनगरला एक आउटपोस्ट आहे, बावड्याला एक आउटपोस्ट आहे. परंतु गुन्हेगारीकरण काय थांबता थांबना असं एकंदरीत दिसून येत आहे. ह्याच्यामध्ये काही लोक हस्तक्षेप देखील करत असतील किंवा पुढारी हस्तक्षेप करत असतील, या गोष्टी तर चालूच राहते. परंतु मारामारी, खून हे सत्र जे आहे हे थांबता थांबना असं एकंदरीत दिसतंय. तर जो गोळीबार झाला होता अगोदर, गोळीबाराच्या नंतर खून झाला, तर मात्र पुन्हा कसं झालं की उत्तमराव जाधव हे 12:30च्या सुमारास त्यांचा जो JCB चालू होता, हा JCB शेतामध्ये चालू होता कोणाच्या तरी, आणि त्या JCBच्या ड्रायव्हरला जेवणाचा डब्बा घेऊन जात असताना काही लोकांनी त्यांना अडवलं. म्हणजे ज्यांनी फायरिंग केलं होतं सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना अटक झाली नव्हती, ते आरोपी रिकामेच होते. त्यामध्ये राजू बाळे, नाना बाळे, दादा आटोळे, शिवम आटोळे, स्वप्नील वाघमोडे आणि इतर काही जण यांनी उत्तम जाधव यांच्या गाडीला यांच्या मोटरसायकली आणि चारचाकी गाड्या आडव्या लावल्या आणि त्यांना आडव्या लावून जबरदस्त अशी मारहाण केली. म्हणजे दोन गट आहेत, ह्यांचा एक गट आहे, हा एक गट आहे, म्हणजे धनगर समाजाचा एक गट आहे आणि दुसरा एक गट आहे. असं या गावामध्ये दोन गटामध्ये वाद आहे. हा दोन गटातला वाद एवढा विकोपाला गेलेला आहे. तसंच हे जे आरोपी आहेत, आरोपींवरती विविध पोलीस स्टेशनमध्ये अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहे. म्हणजे जसं अहमदनगरला आहेत, पुण्याला आहेत, सोलापूर, सातारा असे एक 2-4 जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हे दाखल आहेत. तसेच याच्यातले काय आरोपी मोक्यातले देखील आहेत, मोक्यातूनच सुटून आले आणि पुन्हा हे कांड केलं त्यांनी. तर या उत्तमराव जाधव यांच्या गाडीला सकाळच्या रागातून, ज्या फायरिंगच्या रागातून हे एकटा गडी आपला जाताना रस्त्याने ह्यांना दिसला आणि दिसल्यावरती ह्या 5-7 जणांनी त्याला अडवला आणि कोयत्यानी दांडक्यानी जबर मारहाण केली. कोयत्यानी त्याचा एक हात तोडला, पायावरती वार केले, तशा अनेक ठिकाणी त्याच्या अंगावरती वार केले. त्यानंतर मात्र सदर मारामारीचा प्रकार हा गावात कळला आणि त्याच्या बाजूचे जे आहेत उत्तमराव जाधव यांच्या बाजूचे, त्यांच्या घरचे, त्यांची मुलं बाळं सगळी धावत आली त्या ठिकाणी. तिथून त्यांना अकलूज या ठिकाणी दवाखान्यात नेण्यात आलं. अकलूजला दवाखान्यात नेल्यानंतर एक दिवस त्यांच्यावरती उपचार करण्यात आला, म्हणजे <clears throat> उपचार करण्यात आला, परंतु उपचाराला साथ दिली नाही. म्हणजे एकंदरीत मृत्यूला कंटाळलं त्यांनी, त्याचा त्याचा मृत्यू झाला. परंतु सदर आरोपी हे फरार झाले होते, परंतु पोलिसांनी त्यांना पुन्हा शितापीने पकडले. म्हणजे आरोपींवरती 302चा गुन्हा दाखल करण्यात आला. आता त्यामध्ये इंदापूर पोलीस स्टेशनचं सूर्यकांत कोकणे असतील किंवा बावडा आउटपोस्टचं शंकर राऊत असतील किंवा वालचेनगर जंक्शन पोलीस स्टेशनचे राजकुमार डुनगे असतील, पोलीस अधीक्षक पंकज देशमुख असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं झालं म्हणायचं. DYSP Sudarshan Rathod असतील किंवा ॲडिशनल SP Ganesh Birajdar असतील, अशा लोकांच्या ह्याने. परंतु टोळी युद्ध इंदापूर तालुक्यामध्ये किती भडकलंय याचा परिचय अशा काही गुन्ह्यांमधून येत असतो. हे जे गुन्हे आहेत हे वारंवार असे का घडतायत, का पुन्हा पुन्हा मारामाऱ्या जीव मारण्यापर्यंत विषय जात आहेत? म्हणजे जाती जातीमध्ये सलोखा राहिलेला नाही.
ह्याची ही जात, त्याची ती जात, त्याची ती जात, अशा आणि जाती जातीमध्ये भांडण लागलेलं आहे. जाती जातीमध्ये वर्चस्व निर्माण करण्याच्या नादात या मारामाऱ्या होऊ लागलेल्या आहेत. आता काही जण म्हणजे ह्या राजकारण्यांसोबत काय म्हणजे इंदापूर तालुक्याचं राजकारण असं दोन पट्ट्यात दोन पुढाऱ्यांमध्ये विभागलेलं आहे. म्हणजे एकीकडे हर्षवर्धन पाटील, एकीकडे दत्तात्रय भरणे. आता काही लोक या पार्टीचे असतील, काही लोक त्या पार्टीचे असतील किंवा एकाच पार्टीचे दोन्ही लोक असतील, परंतु या राजकारण्यांनी देखील अशा ज्या मारामाऱ्या आहेत किंवा खून खटले आहेत हे थांबवण्यासाठी देखील प्रयत्न केले पाहिजेत. परंतु राजकारणी लोक हे थांबवत नाही. स्वतःच्या राजकारणासाठी अशा लोकांचा फायदा करून घेण्यासाठी, मतदान करून घेण्यासाठी अशी लोक जोपासली जातात आणि अशा घटनांमध्ये नाहक बळी जातो. इंदापूर तालुक्यामध्ये जे वाळू सध्या सुरू आहे, या वाळू प्रकरणात आपण पाहिलं की पाठीमागच्या काळामध्ये तहसीलदारवरती देखील हल्ला अशाच प्रकारे झाला होता आणि तो पैशाच्या वादातून झाला होता. त्या आरोपीचं असं म्हणणं होतं की तहसीलदारला मी 15-20 लाख रुपये दिले तरी माझ्या वाहनांवरती त्यांनी कारवाई केली, म्हणून तो हल्ला घडला होता. म्हणजे पैसे ते पैसे घेतले आणि माझी वाहनं देखील पोलीस स्टेशनला लावून टाकली, म्हणून हा प्रकार घडला होता. तर मात्र महाराष्ट्र शासनाने देखील किंवा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी देखील अशा प्रकरणामध्ये लक्ष दिलं पाहिजे. जिथं जिथं बेकायदेशीर वाळू चालते एकतर तिथं बंद तडक करा किंवा वाळूचे निलाव तरी काढा, म्हणजे मारामाऱ्या होणार नाहीत, ज्याला पाहिजे ते चालवेल. म्हणजे असं देखील शासनाने अशा गोष्टींकडे देखील लक्ष दिलं पाहिजे, परंतु लक्ष दिलं जात नाही. मारामाऱ्या झाल्या, चोऱ्या झाल्या, दरोडे पडले, ह्याचं कुणाशी काही देणं घेणं नसतं, काही सोयरसुतक नाही, पोलीस स्टेशनला नसतं, पुढाऱ्याला नसतं. सर्वसामान्यच मरतो आणि सर्वसामान्यालाच दवाखान्यात ऍडमिट व्हावं लागतं. असंच चित्र हे इंदापूर तालुक्याचं महाराष्ट्रात सुरू झाल्याचं एकंदरीत दिसतंय. परंतु अशा प्रकरणांमधून आपल्याला एक दिसून येतं की कायदा सुव्यवस्था ही बिघडत बिघडत चालली. या कायदा सुव्यवस्था बिघडण्याला <clears throat> जेवढं पोलीस प्रशासन जबाबदार आहे तेवढंच पुढारी देखील जबाबदार आहे. पुढाऱ्यांनी जर गुन्हेगारांना वाचवण्यासाठी फोन नाही केला तर मात्र गुन्हेगारच तयार होणार नाही. परंतु असो, राजकारण टिकवण्यासाठी सगळे आपल्या आपल्या पद्धतीने प्रयत्न करत असतात. काही यांनी सांभाळायचे, काही त्यांनी सांभाळायचे आणि अशा पद्धतीने सुरू असतो ना. अशातच एखाद्या उत्तमराव जाधव यांच्यासारख्याचा खून होतो. खून करणारा देखील त्याच्यावरती अनेक गुन्हे असताना त्याच्यावर देखील कारवाई होत नाही. ही देखील मोठी शोकांतिकाच म्हणावं लागेल. तर आज एवढंच. कॅमेरामन आकाश मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.